तुम्हालाही कळेल की ही गाडी चंद्रकांत राघव गुचडे या नावाने आहे. त्या गाडीला नंबर आहे एम एच चौदा के सी तीन हजार. त्या गाडीचा नंबर पोलीस स्टेशनला ती लावलेली असेल, ती गाडी चेक करा, तेही बघा. म्हणजे यांच्याकडे कुठलीही गाडी नाहीये, एकच गाडी आहे. आणि ही जी गाडी मी दिलेली आहे ते दिलेली नसून ती माझ्याकडं मागितली गेलेली आहे. माझ्या मुलीला टॉर्चर करून लग्नाच्या लग्नात उभं राहणार नाही, लग्न मोडून अधिक महिन्यात जावायला चांदीचं ताट पाहिजे. सरासरी ज्याच्या ऐपतीप्रमाणे म्हणा किंवा अनेक गोष्टींच्या कारणाने स्टीलचं देतात, कोण तांब्याचं तामण देतं. माझ्याकडे त्यांनी चांदीची ताटाची मागणी केली, तीही मी पूर्ण केली. तर त्यांना हे असं सुचलं कसं की बाळाला सांभाळायला द्यायचं. सांभाळायला जर आपली सून मयत झालेली हे सोडून, आणि हा निलेश चव्हाण त्या वेळेला कसा, ज्या वेळेस माझ्या मुलीला मारलं गेलं, मग माझ्या हिशोबाने मी निलेश चव्हाणलाच याच्यात.
काल हगवणे कुटुंबाचे जे ॲडव्होकेट होते विपुल दुशिंग यांनी जी स्टेटमेंट्स काल कोर्टात केली ती ऐकून इतका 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 संताप झालाय, माझाच नाही माझ्यासारख्या असंख्य लोकांचा, की मी ठरवलं आता आपण यांचा किसच करायचा, म्हणजे किसच पाडायचा, त्यांच्या प्रत्येक वक्तव्याचा किस पाडायचा. आता हे विपुल दुशिंग येणार, वाटेल ते बोलणार, ती प्लास्टिकची छडी काय हत्यार आहे का, तिला नवऱ्याने थप्पड मारली म्हणजे डोमेस्टिक व्हायलन्स केला तर त्याचं पण समर्थन करतायत का? मला माध्यमांना सांगायचंय, विपुल दुशिंगांच्या घरी जा, त्यांच्या पत्नींना विचारा की यांनी जे आता विधान केलंय ते तुम्हाला मान्य आहे का? आणि बार असोसिएशनला माझी कळकळीची विनंती आहे आणि महिला आयोगाला सुद्धा की हे वक्तव्य जे त्यांचं होतं डोमेस्टिक व्हायलन्सला समर्थन करणारं, याच्या बेसिसवर.
मी काल केलेल्या एका पोस्टमुळे काही वकील बांधवांच्या भावना दुखावल्या गेल्याचं मला कळलंय. काल वैष्णवी हगवणेंच्या केस संदर्भामध्ये काही वक्तव्य मी मीडियाच्या माध्यमातून बघितले की पतीने पत्नीच्या कानाखाली चार लगावल्यात तर तो हिंसाचार असू शकत नाही. माझं महाराष्ट्रातल्या तमाम माता भगिनींना आणि वकील बांधवांना देखील प्रश्न आहे की आपण ह्या केलेल्या वक्तव्याचं समर्थन करू शकाल का? आपल्याला हे वक्तव्य पटतंय का? कारण ह्याच केल्या गेलेल्या वक्तव्य